कॉर्नर सभेसाठी चास आणि चाळीसगाव चास परिसरातील सर्व आपले गावकरी बांधव, या मंचावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे सन्मान्य उमेदवार, माजी खासदार, या लोकसभेचे भाग्यविधाते शिवाजीराव आढळराव पाटील साहेब, या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार दिलीपअण्णा मोहिते साहेब, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निर्मलाताई पानसरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष कैलासजी सांडभोर, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शांतारामजी भोसे, शिवसेनेचे अध्यक्ष राजू शेठ जवळेकर, महिला अध्यक्षा संध्याताई जाधव, अरुण शेठ सांभोरे, सुरेशजी शिंदे, नवनाथ शेठ होले, शांतारामजी भोसले, वैभवजी घुमटकर, उपस्थित मंचावरील सर्व सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता party, Shiv Sena, Rasap, Republican Party of India व मित्र पक्षाचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व गावकरी भावांनो, मतदार बंधूंनो, भगिनींनो आणि पत्रकार भावांनो, मी 700 किलोमीटरचा प्रवास करून आपले सर्वांचे लाडके दादा अर्थात शिवाजीराव आढळराव पाटील साहेबांच्या प्रचारार्थ आज आपल्या या भागात उपस्थित आहे आणि 3 दिवस मी या भागात उपस्थित असेल. मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांना विनंती केली होती की तुमचे अभिनेते खासदार जे होते, जे दादांच्या पण फार लाडाचे होते, त्यांच्याबद्दल काय बोललं पाहिजे हे अमोल मिटकरीला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. म्हणून माझी विनंती आहे की मला तुम्ही शिरूर लोकसभेमध्ये येऊ द्या की कशा प्रकारे अभिनेतेपणाने काय दुर्दैव बघा कसं आहे. 13 मेला तुमच्या भागाचं मतदान आहे, 14 मेला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे, 4 जूनला निकाल आहे आणि 6 जूनला रायगडावर राज्याभिषेकाचा सोहळा आहे. हे तुमच्या इथल्या छत्रपतींचा वारसा मिरवणाऱ्या सांगणाऱ्या कलावंतांचं दुर्दैव असेल की 13 तारखेला मतदान केल्यानंतर त्या मतपेटीतून 4 जूनला आपल्या घड्याळाचा गजर दिसेल, तुतारीचा गजर आता इतिहास जमा होईल. बारामतीमध्ये ते स्पष्ट चित्र आहे. मी बारामतीमध्ये फिरलो, प्राध्यापक संजय मंडलिकांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या धनुष्यबाणासाठी कोल्हापूरला फिरलो आणि महाडला म्हणजे रायगड लोकसभेमध्ये तटकरे साहेबांसाठी सुद्धा बऱ्याच ठिकाणी सभा घेतल्या आणि आता शिरूरला आलोय. खरं तर शिवाजीराव दादांबद्दल मी बोलावं इतका मी नक्कीच मोठा नाही. या मतदारसंघातले, या लोकसभेच्या मतदारसंघातले प्रश्न वेगळे आहेत, ते माझ्यापूर्वी दिलीपअण्णा मोहिते पाटील साहेबांनी आपल्यासमोर मांडले, माझ्यानंतर सुद्धा आढळराव पाटील साहेब मांडतील. उन्हाचा पारा खूप आहे, कॉर्नर सभा भरपूर आहेत. फक्त मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की 5 वर्ष म्हणजे आज मी आता कार्य अहवाल शिवाजीराव दादांचा वाचत होतो 2019 ते 2024 पर्यंतचा, पण याच दरम्यान तुम्ही आढळराव पाटील साहेबांचा पराभव केल्यानंतर खासदार अमोल कोल्हे साहेब यांना निवडून दिलं. अमोल कोल्हेंची बाजू काय होती? त्यांनी शिवाजी महाराजांची भूमिका केली, संभाजी महाराजांची भूमिका केली, त्याच्यामुळे लोकांनी साहजिक आहे त्यांच्यावर प्रेम केलं. दिसायला पण ते त्या पद्धतीने होते. तर दिसणं आणि वागणं या दोन गोष्टीचा वेगवेगळा फरक असतो. ते दिसायला होते तरीही सुद्धा लोकसभेच्या शिरूर भागातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आम्ही आमचं मत आमच्या राजाला देतोय अशा पद्धतीनं मागच्या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही अमोल कोल्हे साहेबांना मतदान केलं. मी त्यांच्यासोबत शिवस्वराज्य यात्रेमध्ये फिरलो, पण 2019 नंतर काही वर्षानंतर कोरोना नावाची महामारी आपल्या पूर्ण जगभरात आली होती. 2019ला पराभव झाल्यानंतर शिवाजीराव आढळराव दादांनी त्यांचं जनसंपर्क कार्यालय असेल, त्यांचं लोकनेतेपणाचं कार्य असेल किंवा त्यांचं जे काही कार्य जनतेप्रती असेल, त्यांची भावना असेल, ज्यांनी तीनदा संसदमध्ये त्यांना पाठवलं त्यांना पण संसद रत्न भेटलेले आहे. त्यांनी संसद रत्न भेटण्याचा कधी बडेजाव केला नाही. अगदी साधं व्यक्तिमत्व मी शिवाजीराव दादांच्या माध्यमातून पाहतो. मागच्या वेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दिलीपांना तेवढा सक्रिय नव्हतो, पण 5 वर्षामध्ये जे मी पाहिलं, तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे, एक फुटकी कवडी सुद्धा लोकसभेच्या कुठल्याही मतदारसंघातील गावामध्ये खासदार साहेबांनी दिलेली नाही. त्यांनी शिवाजी महाराजांचा अभिनय केला, त्यांनी संभाजी महाराजांचा अभिनय केला, त्यांनी नथुराम गोडसेंचा अभिनय केला. अभिनय करणं वेगळं असतं. भगवे श्वान जरी सहज वेश त्याचा, असा तुकोबाचा अभंग आहे की एखादा श्वान जर भगवा असेल तर तो साधू होऊ शकत नाही. त्या पद्धतीने एखादा जर अभिनेता असेल तर तो शिवाजी महाराज होऊ शकत नाही, तो संभाजीराजा होऊ शकत नाही. मी जेवढा छत्रपती शिवरायांचा इतिहास वाचलाय, फक्त मी अभिनय करू शकलो नाही किंवा माझी तेवढी परिस्थिती नव्हती किंवा तेवढा मी सदन घरातला नाही. तुमच्याकडे पण शेती आहे, आमच्याकडे पण शेती आहे. कोल्हे साहेबांकडे असलेल्या शेतीला लाखो रुपयाचा भाव आहे, करोडो रुपयाचा भाव असेल. आणि श्रीमंत, आता शेती असणं आणि शेती कसणं यात फरक आहे ना. अनेक लोकांकडे हजारो एकर शेती आहेत, पण कसणं महत्वाचं आहे ना. वारंवार तुम्ही आवेशाने सांगताय मी शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलो म्हणून अजितदादा माझ्या विरोधात प्रचार करायला आलात का? अरे तुमच्यात जर खरंच मर्दुमकी होती तर 84 वर्षाची योद्धा आदरणीय पवार साहेबांना इतका शारीरिक त्रास असताना, परवाच्या सभेमध्ये मी होतो बारामतीला, सांगता सभा होती शिवाजीराव दादा, साहेबांचा गळा बसलेला होता, साहेबांना ताप होता, साहेबांना नीट उभं राहता येत नव्हतं, चक्कर येत होते, उन्हाचा पारा मोठा होता. दुसऱ्या मिनिटाला तुमच्या खासदारांची म्हणजे कोल्हे साहेबांची मीडियासमोर प्रतिक्रिया आहे की पवार साहेब परत माझ्या प्रचाराला येतील म्हणून. तुम्हाला 84व्या वर्षी बापाची गरज लागतेच का? याचा अर्थ काय? तुमचं कर्तृत्व अर्थ काय? तुमचं कर्तृत्व शून्य होतं, तुम्ही कर्तृत्व शून्य खासदार होते. पवार साहेब जर या मतदारसंघात फिरकले नाहीत तर तुमच्या या विद्यमान खासदाराचं डिपॉझिटही वाचू शकत नाही, हे या खासदार साहेबांना माहित आहे. आणि तुम्ही सांगताय मर्दुमकीची भाषा तुम्ही करताय. ज्या छत्रपती शिवाजीराजांनी परस्त्री आई समान आहे असं सांगितलं, राजाच्या बाबा पाटलांनी एका परस्त्रीचा बदबल केल्यानंतर ज्याचा उजवा हात आणि डावा पाय कलम केला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे तुम्ही ज्यावेळी सुनेत्रा वहिनींवर टीका झाली त्यावेळी दात काढत तिथं हसला होता. ते दुःशासनासारखं, रावणासारखं, दुर्योधनासारखं हास्य तुमचं होतं. हे शिवरायांची शिकवण आहे. अरे ज्या पद्धतीने तुम्ही मर्दुमकी शब्द काढता, तुमच्यात खरंच मर्दुमकी होती ना. पन्हाळ्याच्या किल्ल्यावर याच कोल्हे साहेबांनी 8 वर्षांपूर्वी ज्या अल्बमचं शूटिंग केलं एका हिरोईनला घेऊन, पन्हाळा किंवा कुठलाही किल्ला असू द्या, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांच्या घोड्यांच्या टापांची धूळ ज्या ज्या किल्ल्यांवर आहे तो तो प्रत्येक स्थळ, प्रत्येक दगड आम्हाला वंदनीय आहे. मात्र त्या किल्ल्यावर सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही ट्रोल झालात नंतर, आणि कालच्या भाषणामध्ये त्यांनी मंचरच्या सभेमध्ये मला वाटते सांगितलं, अतुल बेनके सेठ साहेबांची सभा होती, त्यात सांगितलं की छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत ज्यावेळेस दादांना त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध निदर्शनं झाली त्यावेळेस मी त्यांच्या पाठीशी होतो. अरे हा अमोल मिटकरी ज्यावेळेस तुम्ही नथुराम गोडसेची भूमिका केल्यानंतर जितेंद्र आव्हाड तुमच्यावर तोंडसुख घेत होते, तेव्हा हाच शेतकऱ्याचा मुलगा तुमच्यासोबत भाऊ म्हणून खांद्याला खांदा लावून उभा होता. आणि ज्या अजित दादांनी तुम्हाला मोठं केलंय, ज्या दादांनी तुम्हाला इथे आणलं, इथं तिकीट दिलं, आणि ज्या दादांनी तुम्हाला संसदमध्ये पाठवलं, तुमचे लाड पुरवले, त्यांच्याच विरुद्ध जर तुम्ही अशा प्रकारची भाषा करत असाल तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा खपवून घेणार नाही. म्हणून आज ही निवडणूक केवळ एका या लोकसभेची निवडणूक नाही आहे, शिरूर लोकसभेच्या, ही देशाची निवडणूक आहे. देशाला दिशा देण्याचं काम नरेंद्र मोदीजींच्या रूपाने आज जगभरात होते आहे. यात कोणाच्याही मनात दुमत असण्याचं कारण नाही, अजिबात कारण नाही. आता काँग्रेसची सत्ता तर काही केंद्रात येणार नाही हे तर स्पष्ट आहे, कारण काँग्रेसचा पायपोस काँग्रेसच्याच पायात नाहीये. काँग्रेसच्या प्रधानमंत्री पदाचा चेहरा पण अजून ठरलेला नाहीये. बारामती लोकसभेमध्ये दिलीप अण्णा मी 6 दिवस होतो, इतक्या खालच्या पातळीवर ते रोहित पवार नावाचा माणूस गेलाय. PDCC बँकेचे जुने व्हिडिओ व्हायरल केले, पैसे वाटण्याचे जुने व्हिडिओ व्हायरल केले, याचं काही फायदा त्या तुतारीला होणार नाही. उलट सुप्रियाताईला मातीत, त्या उमेदवाराला मातीत घालण्याचं काम हे रोहित पवारनी केलं. अरे तेच रोहित पवार तिकडे लंकेकडे जाऊन काय काय बोलतायत. बोलण्यासारखे अंडे पिल्ले भरपूर आहेत, उन्हाचा पारा फार वाढतोय. मी पुढच्या सभेमध्ये इत्तंभूत माहिती सांगणार आहे. माझी विनंती तुम्हाला एवढीच आहे की आता निवडणुकीचे दिवस आता कमी राहिलेले आहेत, उमेदवार आपल्या सर्वांच्या परिचय आहेत. 5 वर्ष पराभव झाल्यानंतर सुद्धा शिवाजीराव दादा संपर्कात होते की नाही? हो असेल तर हो सांगा, तुम्ही सर्व वारकरी दिसताय मला. नाही असेल तर नाही सांगा. होते की नाही? अमोल कोल्हे होते का संपर्कात? नव्हते. दिल्लीला पण ते आम्हाला कधी फारसे भेटत नव्हते, मुंबईला कधी भेटत नव्हते. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला आल्याचं मला तरी आठवत नाही. 350 कोटी रुपये जे स्मारकाला अजितदादांनी दिला त्याचा सर्वात मोठा पाठपुरावा फक्त शिवाजीराव दादांचा होता आणि शिवाजीराव दादांनी पाठपुरावा केल्यामुळे 357 कोटीचं ऐतिहासिक स्मारक छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळी उभं होते आहे. बैलगाडा शर्यत श्रेय कोणी घेतलं? अमोल कोल्हेंनी. आम्ही पण ट्विट करून अमोल कोल्हेंचं अभिनंदन केलं, पण वस्तुस्थिती वेगळीच आहे. इथं कोर्टाचं पिटिशन, ज्या कोर्टामध्ये लढलात तुम्ही केस, आणि हे बघा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हातून ते प्रमाणपत्र घेत असतानाचा हा फोटो या कार्य अहवालामध्ये आहे. म्हणजे बैलगाडा शर्यत हा शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा जो सर्वात महत्वाचा विषय आहे तो सुद्धा मार्गी लावण्याचं काम खासदार पदावर नसताना त्याचा पाठपुरावा करून आदरणीय शिवाजीराव दादांनी केलं. त्यामुळं आपण त्यांच्या पाठीशी राहणं हा आपला शेतकऱ्याचा, हा वारकऱ्याचा, हा आपल्या सर्वसामान्य लोकांचा धर्म आहे आणि हाच धर्म सांगायला आम्ही आलो. आज सातत्यानं धर्माचं राजकारण करून सुद्धा कोल्हे साहेब या ठिकाणी निवडणुका लढवण्याचा प्रयत्न करतायत, पण जनता आता भुललेली नाही. जनतेला पाहिजेत विकास कामं. तुमच्या जागतिक प्रश्नाचा जनतेशी काय संबंध आला? तिकडं कोणा हल्ला केला, काय केला ते केला असेल ना बाबा, पण आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे ना, आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे. तुम्हाला आता कांद्याचं आंदोलन आठवलं, आता घेतली कांद्याची माळ त्यांनी 6 महिन्यापूर्वी गळ्यात. 4.5 वर्ष काय संसदमध्ये झोपा काढल्या होत्या? संसद रत्न म्हणून भाषणं तर मलाही देता येतात, मी पण विधिमंडळामध्ये भाषणं दिली. आता हे पुरस्कार प्रायव्हेट कंपनीतून सुद्धा भेटतात, याचं पोलखोल केलेली आहे. आणि आता आढळराव दादांच्या विरुद्ध मोठे पुरावे गोळा करून स्वतःच्या युट्यूबच्या चॅनलला कोल्हे साहेब टाकतायत. पण मी तुमच्या चिरंजीव जे आहेत आढळराव दादा, त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने ते मुद्दे खोडून काढलेत, त्यामुळे त्यामध्ये पण सुद्धा मला जायचं नाही. भावनिक आता होऊन जमणार नाही, भावनिकतेचं हे राजकारण नाही. शिवाजी महाराज आणि संभाजीराजांसारखा आपण दिसतो, दिसणं वेगळं असतं आणि तसं वागणं मात्र वेगळं असतं. ज्यांनी शिवरायांचा वारसा सांगावा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं आता जन्मस्थळ तुमच्याच भागात आहे ना हो, शिवनेरी इथे जुन्नर भागातच आहे ना. किती शिवजयंतीला ते आलेत, खासदार झाले त्यावेळेस एकदा आले आणि आता निवडणूक आहे म्हणून त्यावेळेस एकदा आले. नाटक असं का शिवाजीराव दादा दिसले तर पाया लागायला, आणि मग पत्रकार विचारतात तुम्ही उमेदवाराच्या पाया का लागला? नाही, आमची संस्कृती आहे महाराष्ट्राची, वडीलधारी व्यक्तींच्या पाया लागलं पाहिजे. दुसरं असं, परवाच्या एका भाषणात बोलले की बापाला दगा देऊन अजितदादांनी द्रोह केला. जनता सुद्धा मायबाप असते ना, असते की नाही? तुम्ही बोलत नसता का? हो असेल तर हो सांगा. जनता ही मायबाप असते का नाही? कुठलाही उमेदवार आपल्या भाषणातून म्हणतो मायबाप जनतेला माझी विनंती आहे, असंच म्हणतो ना. म्हणजे जनता माय आहे, जनता बापही आहे. लोकशाहीमध्ये जनता सर्वोच्च आहे. कुठलाही आमदार खासदार हा सर्वोच्च नसतो, लोकशाहीमध्ये जनता सर्वोच्च असते. तुम्ही सांगता की बापाशी द्रोह केला तुम्ही, या जनतेशी 5 वर्ष द्रोह केला, त्याचं काय? अमोल कोल्हे स्वतः होते देवगिरीला, ज्या दिवशी महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय झाला हेच अमोल कोल्हे आमच्या समोर दिला. ज्या दिवशी महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय झाला हेच अमोल कोल्हे आमच्या समोर होते, सांगत होते दादांनी घेतलेला निर्णय उत्तम आहे, त्यांचं ॲफिडेव्हिट आहे, ते स्वतः मी पाहिलं विधान परिषदचा प्रतोद म्हणून. आणि मी जर खोटं बोलत असेल, माझं नाव ते घेणार नाहीत, कारण त्यांना माहित आहे याचं नाव घेण्याला मोठं करायचं नाही आणि मला मोठं करण्याची गरज नाही. मी शेतकरी आहे, शेतकरी असल्याचा अभिमान आहे आणि या देशात सर्वात श्रेष्ठ हा शेतकरीच आहे. बाकी सगळे धर्म झूट, शेतकऱ्यापेक्षा दुसरा धर्म नाही कोणता. मी माझं नाव ते घेणार नाही, पण माझं त्यांना चॅलेंज आहे, चॅलेंज तुमच्या या सर्वांच्या माध्यमातून की घ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर हात ठेवा, चला वडूला, मी पण येतो, तुम्ही पण या. तुम्ही ओबीसीचे घटक आहे, मी पण ओबीसीचा घटक आहे. शिवाजीराव दादांना पण सोबत देतो आणि शपथ घेऊन सांगा संभाजी महाराजांची की राजकारण सोडण्याचं कोणाच्या मनात आलं होतं. 2 वर्ष निवडून दिल्यानंतर म्हणाले होते की माझं हे व्यवसाय अभिनेते पदाचा हा बंद पडेल, मला राजकारणात इंटरेस्ट नाही. त्यावेळेस अजितदादा नावाचा देव माणूसच त्यांच्या पाठीशी उभा होता. हे जर खोटं असेल तर त्यांनी संभाजी महाराजांच्या समाधीवर हात ठेवून सांगावं. ज्या ज्यावेळी तुमच्यावर संकट आलं, शिवप्रताप गरुड झेप नावाचा चित्रपट ज्यावेळी अडचणीत आला त्यावेळेस अजितदादांनी तुम्हाला मदत केली. शेतकऱ्यांची पुत्रावा म्हणून तुम्ही डंका पिटवण्याचं कारण नाही. आता तुम्हाला 4.5 वर्षानंतर कांद्याचा प्रश्न आठवायला लागला. तुम्ही 4 वर्ष 4.5 वर्ष झोपा काढल्यात तिथं, त्यामुळे जनता भाळणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हणजे आपल्या शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI या महायुतीच्या कडून उमेदवार म्हणून आदरणीय शिवाजीराव दादा परत एकदा शिरूर लोकसभेमध्ये रणांगणात आहेत. 13 तारखेला छत्रपती शंभूराजांच्या जन्मदिवसाच्या पूर्वसंध्येला या मतदानाचा दिवस आहे. सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत मतदान होईल. मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, याकडे सर्वांनी लक्ष द्या. सर्वात जास्त मतदान यावर्षी कोल्हापूरला 73% झालं. सर्वात कमी मतदान हे बारामती परिसरात दिसतंय. मात्र शेवटी ज्यावेळेस बूथ बंद झाले त्यावेळेस तो आकडा 53 पॉईंट काही टक्क्यावर तो गेला, 53% झाला. खडकवासल्यात सुद्धा 60% झाला, कारण उन्हामुळं सायंकाळी 5 नंतर लोक घराच्या बाहेर निघतात. स्वतः उन्हाची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि घड्याळ निशाणी समोरील बटन दाबून शिवाजीराव दादांना परत एकदा संसदमध्ये जाण्याची संधी द्या. आता फक्त प्रातिनिधिक स्वरूपात बोललोय दिलीपांना, पुढच्या ज्या ज्या सभा आहेत त्या त्या सभेमध्ये तुमचे खासदार मेकअप करून काय काय करत होते हे सगळं अमोल मिटकरी सप्रमाण सांगेल. एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा मायबाप जनतेला विनंती करतो की देशाचे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे झाले पाहिजे. ते शक्तिशाली प्रधानमंत्री आहेत, म्हणून अजितदादांनी महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. मला सांगा, केंद्रात सरकार भाजपचं म्हणजे 400 पारचा जो नारा आहे, हे तर स्पष्ट चित्र आहे की प्रधानमंत्री मोदीजी होतील म्हणून. याच्यात काही दुमत? राहुल गांधी प्रधानमंत्री होतील असं वाटतं का तुम्हाला? हे बाल अंगणवाडी शिकणाऱ्या शेमळ्या पोरालाही वाटत नाही की राहुल गांधी प्रधानमंत्री होतील. त्याच्यामुळं देशात प्रधानमंत्री मोदीजी आणि राज्यात महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अर्थमंत्री म्हणून अजितदादा, ही जर व्यवस्थित सांगड त्या ठिकाणी असली तरच आपल्या भागात विकास कामाचा निधी येतो, नाहीतर फक्त डायलॉग ऐकायच्या, डायलॉगबाजी त्यांना येते. परवा डायलॉग त्यांनी दिवारमधला डायलॉग म्हटला, आम्हाला बोलता येतं. जब तक बैठने को ना कहूं चुपचाप अपनी जगह खड़े हो जाओ, ये पुलिस स्टेशन है तुम्हारे बाप का घर नहीं. हे आम्हाला बोलता येतं, पण डायलॉग बोलून प्रश्न सुटतात का? नाहीच सुटत. प्रश्न शेतकऱ्याचे नुसते भाषण देऊन जमत नाहीत, शेतकऱ्याशी संबंध असला पाहिजे. मायबाप शेतकरी आपला आहे, तो जगला होता, त्यांनी जगवलं होतं, म्हणून टाटा, अंबानी, अदानी सुद्धा जगले, नाहीतर कोरोनाच्या काळात सर्वांवर उपासमारीची पाळी गेली असती. एवढ्या मोठ्या मायबाप शेतकरी राजाला विनंती करतो की तुमची बैलगाडा शर्यतीची भिरची जी ललकारी आहे ती ज्यांनी या महाराष्ट्रात आवाज उठवला त्या शिवाजीराव दादांच्या पाठीशी आपले आशीर्वाद उभे करा. आणि आपण सर्वांनी इतक्या उन्हात एवढी उपस्थिती दर्शविली त्याबद्दल गावकऱ्यांचं, पंचक्रोशीतील सर्वांचा आभार मानून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.